नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक अशी येथे chutneyrecipe पाहणार आहोत. ही chutneyrecipe घरामध्ये असणाऱ्या कढीपत्त्यापासून झटपट अशी तयार होते. अगदी पाच मिनिटाच्या आत ही चटणी तुम्ही तयार करू शकता आणि महिना ते दोन महिने ही तुम्ही खाऊ शकता. शिवाय आरोग्यासाठी, केसासाठी, लहान मुलासाठी, सगळ्यांसाठी अतिशय पौष्टिक अशी आहे. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. तर हा कढीपत्ता मी फ्रीजमध्ये छान असा वाळवून घेतलेला आहे. फ्रीजमध्ये जर मोकळा करून कढीपत्ता ठेवून दिला तर तो छान या पद्धतीने सुकला जातो. आठ ते दहा दिवस लागतात. त्यानंतर येथे चटणीमध्ये घालण्यासाठी एक वाटी शेंगदाणे काढून घेतलेले आहेत, आठ ते दहा लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ काढून घेतलेलं आहे आणि एका चमच्याच्या प्रमाणात येथे आपण मिरची पावडर काढून घेणार आहोत. तर मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर आता आपल्याला शेंगदाणे आणि लसूण येथे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मिरची तयार करणार आहोत. तर गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये शेंगदाणे घालून घेतले. छान असे मंद आचेवर आपल्याला हे खरपूस लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान असे भाजून झाल्यानंतर यामध्ये एक ते दीड चमच्याच्या प्रमाणात आपण जवस घालून घेणार आहोत. फक्त कढीपत्त्याची चटणी असेल तर मुलं किंवा घरातील लोक खायला कंटाळा करतात, त्यामुळे यामध्ये ॲडिशनल म्हणून आपण शेंगदाणे आणि थोडंसं जवस घातलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल, पण शेंगदाणे आणि जवसामुळं ही चटणी अजून छान अशी लागते. तर हे पहा, जवस आपण भाजत असताना आपल्याला नेहमी त्यामध्ये चमचा फिरवत राहायचा आहे, त्यामुळे जवस आजूबाजूला अजिबात पसरलं किंवा उडलं जात नाही. तर येथे आपलं जवस छान असं फुटेपर्यंत किंवा ओलेपर्यंत भाजून घेतल्यानंतर काढून घेतलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालून घ्यायच्या. लसूण पाकळ्यासुद्धा आपल्याला यामध्ये अर्धा मिनिटाकरता भाजून घ्यायच्या आहे, त्यामुळे लसणाचा जो वास आहे तो निघून जातो आणि अजून छान असा चवीला लागतो. तर येथे आपण सर्व काढून घेतल्यानंतर आता कढईमध्ये आपल्याला अगदी अर्धा मिनिटाकरता हा कढीपत्ता छान असा कडक होईपर्यंत पसरून घ्यायचा आहे. त्यामुळं कढीपत्त्याची चटणी छान अशी बारीक होते. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपण गॅस बंद केला होता आणि बंद गॅसवरच आपण हा कढीपत्ता फक्त येथे कडक करून घेत आहोत. गॅस येथे चालू नाही, जर गॅस चालू असला तर आपला कढीपत्ता हमखास खाली करपतो, म्हणून आपल्याला फक्त गरम कढईमध्ये हा कडक करून घ्यायचा आहे. तर छान असा कडक झाला, तुम्ही येथे पाहू शकता की सुंदर असा कडक झाला आणि हातात चुरगळला तर याचा भुगा होतोय. तर या पद्धतीने आपल्याला कडक करून घेतला.
भाजून घेतलेले शेंगदाणे येथे छान असे थंड झाले. तुम्हाला हवं असेल तर याचे टरफले काढून घ्या, पण टरफले खाण्यासाठी पौष्टिक असतात. त्यानंतर येथे कढीपत्ता आपण मध्यम आकाराच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला. सर्व आपल्याला येथे खाली दाबून घ्यायचा आणि मिक्सरला आपल्याला फिरकी मारून घ्यायची. तर हे पहा, या पद्धतीने कढीपत्त्याची पावडर येथे तयार झाली. आता शेंगदाणे, जवस, लसूण यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ मिरची घालायची. तर पूर्ण एक चमचा मिरची पावडर यामध्ये घालून घेतली. चवीनुसार मीठ ॲड करायचं. तर हे सर्व आपल्याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि आता मिक्सरला या सर्वाची एक फिरकी मारून घ्यायची. तर तुम्ही येथे पाहू शकता की छान अशी आपली येथे कढीपत्त्याची सुकी chutneyrecipe तयार झालेली आहे. तोंडी लावण्यासाठी अतिशय उत्तम अशी लागते. वरण भात, खिचडी, भाकरी, चपातीबरोबर तुम्ही ही सर्व करू शकता. शरीरासाठी अतिशय पोषक अशी आहे. झटपट तयार होणारी, दोन ते तीन महिने हमखास टिकते. फक्त हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. तर या पद्धतीची ही Kadipatta chutney recipe हमखास करून पहा. ही chutneyrecipe मुलांना टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर ही तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.